आबा, आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीचं मतदान होतंय. जवळपास 27.80% म्हणजे 28% मतदान झालंय. मतदारांना काय आवाहन करणार?
मतदारांना जास्तीत जास्त आवाहन करून आमचा संजीव आदिनाथ संजीवनी पॅनलला प्रचंड मताने निवडून द्यावा असं आम्ही आवाहन करतोय.
आबा, आता आपण पाहतोय की कारखान्याच्या प्रचारामध्ये आरोप प्रत्यारोप अनेक झाले. आता नेमकं आपला विजयाबद्दल काय वाटतंय, अपेक्षा कशा पद्धतीने मतदारामध्ये आपण सकाळ फिरताय, कसा प्रतिसाद मिळतो आपल्याला?
नाही, आमच्या पॅनलला अतिशय चांगला प्रतिसाद आहे आणि संजय शिंदेचे जे कारखाने होते ते त्यांना चालवणं झालं नाही, त्यांनी विकून कारखाना टाकला आहे आणि इथं करमाळा तालुक्यामध्ये मी कारखाना चालवतो म्हणून ते इथं निवडणूक लढवित आहेत. तर मला त्यांना म्हणायचं, मला सांगायचं की त्यांच्या स्वतःच्या भावाचा कारखाना त्यांनी ताब्यात घ्यावा आणि तो चालवून दाखवावा आणि आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची बराबरी साधावी.
आता उन्हाचं पारा वाढलेला आहे. मतदारांना जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी कशा पद्धतीने आवाहन करणार?
एकतर आदिनाथ सहकारी साखर कारखाना ही बऱ्याच दिवसापासून असा विस्कळीतपणे चाललेला आहे आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांची घोर निराशा त्या आदिनाथच्या संदर्भामध्ये झालेली, ती नाकारून चालणार नाही. त्याच्यामुळं आदिनाथ सहकारी साखर कारखाना कोण चालवील का नाही अशा म्हणजे संभ्रमावस्थेत सगळ्या जनतेला वाटतंय. परंतु त्यांनी जर आमच्याकडे कारखाना दिला तर निश्चित आम्ही अतिशय चांगला कारखाना चालवून आम्ही त्या ठिकाणी चांगला भाव देऊ. कारण आमचे वडील कर्मवीर गोविंदबापू पाटील यांनी या आदिनाथ सहकारी साखर कारखान्यासाठी अतिशय योगदान, मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे आणि तालुक्यालाही माहिती आहे. आणि मी माझ्या आमदारकीच्या काळामध्ये 14 ते 19 आणि आता 24 ते 29 या काळामध्ये मला काम करण्याची संधी मिळालेली आहे. त्याच्यामुळे मी तालुक्याच्या जनतेच्या विश्वासाला पात्र झालेला मी कार्यकर्ता आहे. दहेगाव उपसा सिंचन सारखी योजना माझ्या काळामध्ये जवळजवळ 350 कोटी रुपये त्या ठिकाणी आणले आणि दहेगाव उपसा सिंचन योजना मी चालू केली. त्याच्यामुळं लोकांचा बऱ्यापैकी माझ्या पॅनलकडे मत देण्याच्या बाबतीत कल आहे असं या ठिकाणी मला आवर्जून सांगायचं आहे. बागल कुटुंबियांनी म्हणजे त्यांच्या त्यांच्या गटाने बी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे.